हां.
हो का, खेकडे आणलेत, टायगर खेकडे. हो का, समुद्राचे खेकडे आहेत. आता ह्याला धुवत आहे. पिठानं आणि लिंबू लावलेला होता मी, तर दोन चार पाण्यानं धुणार आहे. आधी एक दोन दोन तीन वेळा धुतलंय, पण अजून परत एकदा धुवून घेते, म्हणजे चांगलं आपलं धुतलं जाईल. आणि ह्यात काढते. त्यात लिंबाचं पण बे पडलेत ना, म्हणून मी ह्यातमध्ये काढून घेते. मस्त असं लिंबू पीठ लावून घेतलंय चोळून. तर आता ह्याला मी वास येतोय ना, गेला का आता?
नाही. हा, वास गेला ते.
एक चमचा मीठ टाकले, अजून एक चमचा मीठ टाकते. अडीच चमचे टाकले, बारका चमचा आहे. हळद टाकून घेते. हे समुद्रातलं असल्यामुळे हिवळ वास येते. पहिल्यांदा आण आणले समुद्रातलं टायगर khekda. पेटी तर बघा ना केवढी मोठी होती, याचे दोन भाग केलेत पेटीचे, नीट करून आणले तिकडूनच जाऊन. लोकांसाठी करते, आम्हाला पण नाही खायचं, त्याच्यामुळे आम्ही दोघंच खाणार आहे. तेल टाकून घेते. लसूण कुटून घेत आहे. आवडधवड लसूण कुटून घेतलाय. एक कांदा टोमॅटो फिरवून घेतलेला आहे.
चांगलं आपण आता हे फ्राय करून घेणार आहे. परतून झाले. आता हिरवं वाटण टाकते, थोडंसंच टाकणार आहे मी, जास्त मसालेदार नाही करणार, पातळच करणार आहे. हे पण जरासं आपण परतून घेऊया हिरवं वाटण. वाटण बी आता मी मसाला टाकते. जास्त काय आता उन्हाळा असल्यामुळे तिखट नाही करणार मी. अडीच चमचे टाकलाय मसाला. हा आमचा घरगुती मसाला आहे, घरी बनवलेला. हा मसाला टाकल्यावर गरम मसाला टाकण्याची काही गरज नाही. आता हे खेकडे टाकते मी, चांगलं हलवून घेऊया. हे समुद्राच्या खेकड्याचं बघा किती मोठ्या मोठ्या नांग्या आहेत त्या. काय टायगर खेकडा आहे वाटतं मोठा, एक किलोमध्ये दोनच बसले. आता यात आपण पाणी घालूया. पाणी घालून जेवढं रस्सा बनवायचा तेवढं बनवायचा.
बा झालं दोघापुरतं. शिजल शिजून आटल. तर आता आपण शिजवून घेऊया चांगलं. शिजल्यानंतर मग तुम्हाला दाखवते. त्याला झाकण टाकू आणि चांगलं शिजवून घेऊ.
मस्त खेकड्याची भाजी तयार झाली आहे. आता निनूने वाढून घेतलं, निनूकडे जाऊ आपण.
हे बघा आपली खेकड्याची भाजी तयार आहे, झणझणीत चणचणीत. आता मी ह्या भाजीवर आणि ह्याच्यावर मी ताव मारणार आहे. आता ही कढी आहे ना मी खेकड्याची केलेली, ती ह्याच्यावर भातावर थोडी थोडी टाकते आणि पिऊन सांगते तुम्हाला कसं लागलंय ती. मला तर अतिशय तोंडाला पाणी सुटलंय, तर सांगते मी तुम्हाला. खूपच भारी झालेली दिसती. हम्म, एकच नंबर झाली, इतकी टेस्टी झाली ना, मला कंट्रोल आहे ना आता. तुम्ही पण करून बघ बघायचं बरं का, खाऊन मला कमेंट करायचं. माझा पाय दुखत होता म्हणून दीड महिना झालं, त्यासाठी हे खेकडे आणलेत. खेकड्या खेकडा हा औषधी आहे म्हणून हे हा खेकडा आवर्जून खात आहे. तर तुम्ही पण खावा आणि आपली हाडं मजबूत ठेवा. एकदम फर्स्ट क्लास, लय भारी. आता तुम्हाला नांगे हो का पिटी खाऊन दाखवते. एवढं मांस आहे ना ह्याला. हम्म, एकच नंबर.
हो का,
नाही ना.
खूप छान आहे, भारी. समुद्राचे खेकडे खरंच तुम्ही खाऊन बघा, एकच नंबर, लय मस्त आहे. बाय. आता आम्ही खेकडं खातो. बाय. तुम्ही पण आणून खावा.
हां.
माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा. आणि ज्यांना ज्यांना खेकडे आवडते त्यांनी या आमच्या घरी आवर्जून खायला. बाय.